महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांचे विमान अपघातात निधन झाले. baramati त लँड करताना झालेल्या या दुर्घटनेत त्यांच्या सहकाऱ्यांचा देखील मृत्यू झाला. राजकीय दृष्टिकोनातून पाहता राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाच्या चर्चांना आता जोर आला आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का यावर आता जोरदार चर्चा सुरू आहे. या संदर्भात आता राष्ट्रवादीच्या दोन्ही नेत्यांकडून दावे केले जात आहेत. नेमकी सध्याची राजकीय परिस्थिती काय जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी जान्हवी जाधव, आपण पाहत आहात टाईम महाराष्ट्र. गेल्या काही महिन्यांपासून राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट पुन्हा एकत्र येणार असल्याच्या चर्चांना वेग आला होता. ajit pawar आणि sharad pawar यांच्यात वाढलेली जवळीक आणि वारंवार होणाऱ्या भेटीगाठी आणि संवाद यामुळे चर्चांना अधिक बळ मिळालं होतं. मात्र उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या निधनामुळे या संपूर्ण प्रक्रियेत मोठा धक्का बसला असून राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट असले तरी ajit pawar यांना मानणारे नेते दोन्ही बाजूंमध्ये होते. पवार कुटुंबातील राजकीय मतभेदही गेल्या काही काळात कमी झाल्याचं चित्र दिसत होतं. यापूर्वी अजित पवारांवर आक्रमक टीका करणारे आमदार रोहित पवार आणि खासदार supriya sule यांनीही आपली भूमिका सौम्य केली होती. मलिदा गँग सारखे शब्दप्रयोग थांबले होते आणि sharad pawar ajit pawar यांच्या बाजूने उभं राहत असल्याचं चित्र तयार झालं होतं. या बदलत्या राजकीय वातावरणामुळे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा जोर धरत होती. काही महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये दोन्ही गटांनी समन्वय साधत एकत्र निवडणूक लढवल्याचंही चित्र पाहायला मिळालं. एकमेकांच्या उमेदवारांनी एकमेकांच्या चिन्हांवर निवडणूक लढवल्यामुळे विलिनीकरण केवळ औपचारिक पुरतं उरलं असल्याची चर्चा सुरू होती. या विलिनीकरणाच्या चर्चांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून ajit pawar हे प्रमुख समन्वयक होते, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून स्वतः sharad pawar, खासदार supriya sule, ज्येष्ठ नेते jayant patil आणि खासदार अमोल कोल्हे आणि शशिकांत शिंदे हे चर्चांमध्ये सहभागी होते. दरम्यान दोन्ही गट एकत्र आल्यानंतरच संभाव्य राजकीय आराखडा देखील जवळपास निश्चित झाल्याची माहिती सूत्रांकडून समोर आली होती. सूत्रांच्या माहितीनुसार 2 एप्रिल रोजी sharad pawar यांचा राज्यसभेतील कार्यकाळ संपुष्टात येणार होता. त्यानंतर supriya sule यांना केंद्रात त्यांना मंत्रिपद मिळणार असल्याचंही बोललं जात होतं. दुसरीकडे राष्ट्रवादी फुटीचा वाद अद्याप सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असून त्यावरील सुनावणी पुढील महिन्यात अपेक्षित होती. त्या निर्णयानंतर दोन्ही पक्ष औपचारिकरित्या एकत्र येणार होते अशी माहिती विश्वसनीय सूत्रांकडून देण्यात आली होती. या संपूर्ण समीकरणात राज्यातील नेतृत्व अजित पवारांकडे तर केंद्रातील भूमिका supriya sule सांभाळणार असं चित्र स्पष्ट होत होतं. मात्र ajit pawar यांच्या अचानक निधनामुळे हे सर्व राजकीय गणित पूर्णपणे बदललं आहे. पवार कुटुंबातील वरिष्ठ नेते आणि प्रमुख सदस्य एकत्र येऊन सखोल चर्चा होणार आहे अशी माहिती मिळतेय. ही चर्चा मुख्यतः पक्षाच्या पुढील वाटचाल आणि नेतृत्वाची जबाबदारी आणि राजकीय रणनीती यावर केंद्रित असणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार आज किंवा उद्या पवार कुटुंबीय या विषयावर अंतिम निर्णय घेऊ शकतात. या निर्णयातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या भवितव्याची दिशा ठरवली जाणार आहे. या प्रक्रियेत sharad pawar यांची भूमिका निर्णायक ठरणार असल्याचं सांगितलं जात आहे. राजकीय वर्तुळात चर्चा आहे की राष्ट्रवादीच्या भवितव्याबाबत अंतिम शब्द sharad pawar यांचाच असेल.
त्यांच्या निर्णयावरच पक्षाचे नेतृत्व आणि राज्यातील राजकीय गणित ठरेल. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आता या निर्णयाकडे लागलं आहे. जर दोन्ही पक्ष एकत्र आले तर राज्याच्या राजकारणात मोठे बदल घडू शकतात आणि आगामी काळातील राजकीय समीकरणांवर याचा मोठा परिणाम होईल. ajit pawar हे महायुती सरकारमध्ये उपमुख्यमंत्री होते आणि त्यांच्या निधनानंतर आता या पदासाठी कोण वारसदार असेल याबाबत देखील राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. या शर्यतीत अजित पवारांच्या पत्नी sunetra pawar यांचे नाव उपमुख्यमंत्री पदासाठी आघाडीवर आले आहे. praful patil, chagan bhujbal, jayant patil आणि शशिकांत शिंदे यांसारख्या प्रमुख नेत्यांनी सुनेत्रा पवारांची भेट घेतली. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील अनेक नेते आणि कार्यकर्त्यांनी सुनेत्रा पवारांनाच उपमुख्यमंत्री करण्याची मागणी केली आहे. मंत्री नरहरी झिरवळ यांनीही या मागणीचे समर्थन केले आहे. आता राज्याच्या राजकारणात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेतृत्व supriya sule स्वीकारणार की sunetra pawar पुढे येणार, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का याकडे सर्वांचेच लक्ष लागलंय. पक्षाच्या पुढील वाटचालीसाठी हा निर्णय निर्णायक ठरणार आहे. पवार कुटुंबीय एकत्र बसून अंतिम निर्णय घेणार असून या संपूर्ण प्रक्रियेचा चेंडू आता sharad pawar यांच्या कोर्टात गेला आहे. या निर्णयावरच राज्यातील राजकीय समीकरणे बदलतील आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या भवितव्याची दिशा ठरेल. तर तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.